पण नाही, लंपी झाल्यावर लय अवघड आहे. पण ते जवळ गेलं का डोळ्यातनं पाणी असतं त्याच्या.
हा.
कितीतरी बरं येतं. अजून एकदा नेतो. तोंडला गावाचं गाव तोंडले. घरच्याच गायचा खोंड आहे. आता काय 19 महिन्याचा आहे. त्याला रेसल चालू आहे आता सध्याला. खुराकमध्ये आपण त्याला उडदाची डाळ, मटकीची डाळ, खपरी आणि मकाचा भुसा, परत नाही ह्याचा काय आपलं हे आपले हरभऱ्याची पीठ ती टाकतोय. आणि त्याला तर सध्या घोड्यासोबत रेसल चालू आहे आणि मोठ्या बैलांसोबत टाकली आहे आमच्या इथल्या काही एक दोन बैलांसोबत. आणि अजून काय चांगला बोलतोय, म्हणजे चांगला प्रतिसाद आहे त्याचा.
आतापर्यंत त्याला कुठं कुठं नेलता रेसला?
रेसला म्हणजे अजून मैदानात नाही काढला.
हा.
अजून आता सध्याला रेसल म्हणजे आता चालू आहे, आता सध्याला प्रॅक्टिस चालू आहे त्याची. आता चालवायला आणला इकडं डोंगराला, तर इथनं वाईच वर न्यायचा थोडाफार.
हा. रोज त्याची प्रॅक्टिस चालू असते का?
रोज नाही, 2-3 दिवसातनं चालाय काढतो आणि एक आठवड्यात फेरा टाकतो.
हा.
दोन्ही साईडने चांगला बोलतोय, शाना बैल आहे, एका रेषेत जातो, अजिबात बाहेर बिर बघत नाही.
बैल दिसायला पण सुंदर आहे, तब्येतीने पण म्हणजे भारी जपलाय तुम्ही बैल.
हो, ते आमचं पप्पाचं बघतात सगळं. आपण कधीतरी चालवा म्हणजे त्याचं प्रॅक्टिस वगैरेच आपण घेतो फक्त.
अजून काय सांगाल माहिती, काय तुमचं पुढं भविष्यात काय स्वप्न आहे?
भविष्यात नाही तसं काय नाही, आपलं द्यायचं आहे. आता सध्या त्याला चालू प्रॅक्टिस केलं आहे. मी कॉलेजला असतो त्याच्यामुळे काय मला एवढे दिवस त्याला हे नाही करता आलं, पण आता घरी आहे त्याच्यामुळे सुट्ट्या आहेत, त्यामुळे चालू केलं आहे प्रॅक्टिस आपण.
हा. तुमच्या घरच्याच गायचं हे आहे?
हो, घरच्याच गायचा खोंडा.
काय तुमच्या बैलाकडनं भविष्यात अपेक्षा?
काय नाही, फक्त पळावा,
पळवायचा फक्त. म्हणजे आता तुम्ही बघताय बैलगाड्यांचा म्हणजे
नाही म्हणजे आपण काय म्हणजे याच्यातच नाही, म्हणजे विकणार आहे आपण खोंड चांगला, आपल्याला किंमत चांगली आली की विकून राखणार आहे, आपण काय ठेवणार नाही.
हा.
कारण आपल्यात कोण घरी कोण एवढं हे नाही, आपण पहिल्यांदाच आपल्या घरी झाला आहे खोंड, त्याच्यामुळे हाय खोंड तर आपला पळवायचा. आपल्याला बकासूर चालू नाद आहे, त्याच्यामुळे बकासूर लय कटर आहे मी.
हा. होय. जर तुम्हाला तुमचा बैल भविष्यात विकायचा असेल तर काय म्हणजे माहिती सांगाल, तुमचा नंबर आहे?
बकासूर बघताय मी. माझा नंबर 8530486288. तोंडले गावात आम्ही खुद्द रहिवासी आहे.
आत्ता जर बघायला गेलं तर बैलांना किंवा मग गाई समज बरेच वेगवेगळे आजार येतात ते, तर मग त्यापासून तुम्ही बैलाचं संरक्षण कसं करताय?
आजार ह्याला पण आलता, एक लंपी आलता.
हां.
एक 4 महिने झाला असेल, 4-5 महिने लंपी होऊन गेलाय त्याला. ते काय आपले त्याला वेळच्या वेळी डोस, परत स्वच्छता राखली पाहिजे गोठ्यात आणि दूर वगैरे लिंबाचा पाल्याचा त्याला देऊन सारखी व्यवस्था ठेवली पाहिजे, स्वच्छता ठेवली पाहिजे चांगली. त्याला गोचडी वगैरे म्हणजे द्यायचा नाही. परत ना लंपी झाल्यानंतर त्याला भिजवायचा वगैरे नाही, भिजून वगैरे द्यायचा नाही, चांगल्या जागेत बांधायचा, वेगळा बांधायचा त्याला ते. पण नाही, लंपी झाल्यावर लय अवघड आहे शक्यतो, लय खर्च बी आहे आणि त्याला म्हणजे त्यांना प्रतिसाद दिला पाहिजे त्यांना सुद्धा.
खर्च तर लय होत असेल. हां
म्हणजे नाही का वेळच्या वेळ लगेच बघितलं तर काहीच होत नाही, पण जर आपण असं जाऊ दे म्हणलं, जाऊ दे म्हणलं का नाही काय होत, नाही वाचू शकत.
हां. तुमचा बैल त्यातनं बरा झाला.
बरा झालाय लय, त्यानं मोठा हे केलाय.
हां
म्हणजे त्याची अवस्था अशी झालती की म्हणजे बेकार आम्हालाच बघू वाटत, ते जवळ गेलं का डोळ्यातनं पाणी असतं त्याच्या, कितीतरी बरं येतं.
हां हां.
म्हणजे आणि जे घरच्यांनी चांगलं त्याला हे केलं, लय वाचवलं.
तुम्ही पहिल्यापासूनच म्हणजे हा म्हणजे व्यवसाय ह्या म्हणजे बैल जे तुम्ही पाळलाय ह्याच्याकडे तुम्ही व्यवसायाच्या पद्धतीने बघता की एक आपला छंद म्हणून?
हे नाद नाद नाद, व्यवसाय नाही.
नाद.
व्यवसाय म्हणजे आमच्या घरात पहिल्यांदाच का आमच्या साध्या गाईला खोंड झालता, त्याच्यामुळे तेव्हापासून त्यात बकासूर लय फेमस झाला आहे, त्याच्यामुळे आम्हाला नाद लागलाय ती बकासूरमुळे सगळं काय.
हां हां.
जेव्हा बकासूर लय फॅन आहे आपण मोठा. आमच्या गाव
काय तुमची इच्छा आहे का तुमच्या बैलाने पण बकासुरासोबत पळावं?
लय इच्छा म्हणजे आता काय पळणं लांब राहिलं, त्याच्यापाशी जरी बकासूर बाजूला जरी आला ना तरी लय मोठी गोष्ट आहे.
हां.
बकासूर लय आमच्यात आणि मथुर बकासूर दोन्ही पण लय फॅन आहेत आमच्यात.
तुम्ही रेस बघायला जात असाल?
हो, रेस जातो आता, पुसेगाव जाणार आहे.
हां. खोंड घेऊन जाणार का?
नाही नाही, फक्त बकासूरसाठी.
खोंडाचं नाव काय ठेवलंय तुम्ही?
माऊली.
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 आता तर आपण बघतो बाकीचे बैल वगैरे खोंड असते ते ना, त्यांना आवाज दिला तरी लगेच मालकाकडे धावत येतात.
हा, हो हो हो, येतो.
तसा तुमचा जीव लागला का बैलाला किंवा बैलाच तुम्हाला?
जीव म्हणजे त्याला लय लहानपणापासून आम्ही लय म्हणजे घरातला मेंबर असल्यासारखं सांभाळलाय लय.
हां
म्हणजे लय एका गावात कोणाला जरी विचारलं ना तरी लय लाड केलाय त्याचा आम्ही.
हां हां हां
घरी कोणाला विचारा, लय लाड म्हणजे लय त्याला लय म्हणजे लय जीव लावलाय. म्हणजे वाटत नाही, पण आता काय आपल्याला काही नाही परमनंट नाही करायचं आपल्याला ही, म्हणजे आपला नाद म्हणून सांभाळलाय.
हां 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 हां.
आता ते मारतो पण एवढा नाही कोणालाही करत, घरातल्या मेंबरला कोणाला काय करत नाही. शांत आहे, लय लय शांत आहे. कधी ही आमच्या दोन्ही पण एका गावातलीच आहे आम्ही सगळी. आमचे म्हणजे सगळे एका ह्यानंच असते ती, म्हणजे टीम असल्यासारखंच आहे. गावातले सगळे बैल एका जागेवर असते ती, फिरायला यायला सगळी एकामेकाच्या जोट्यात टाकून आम्ही फेरं काढतो. तर ह्याला पण ह्यासोबत टाकला या एक बऱ्या, पण चांगला पळला आहे, त्याला बी चांगला आणला ह्याने.
काय सांगाल तुम्ही तुमच्या बैलाबद्दल?
बैलाचं म्हणजे पहिल्याच फेऱ्याला आणला होता.
हां.
ते माऊली, या माऊलीच्या गळ्यात घातला होता याला.
हां.
पहिल्याच फेऱ्याला त्यांनी सरळ नेला, एकदम व्यवस्थित गाडी गेली, सरळ न हाणता न काय करता, पहिल्यांदा फूक नाही लावली, काय नाही काय नाही, एकदम व्यवस्थित गाडी पळाली. त्याच्यानंतर आम्ही आंधळीच्या मैदानात नेली होती. आंधळीच्या मैदानात बी 3 नंबरला गाडी उतारली, बरं वाटलं, चांगली गाडी पळाली, एकदम सरळ आली गाडी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कुठं जरी न्यायचं म्हणलं तरी दोन्ही संघच असते ती, एका जोट्यात पळते ती सारखी.
तुमचं
फेऱ्याला कंटिन्यू आम्ही चांगल्या शेण्या बैलात टाकतो.
फेऱ्याला कंटिन्यू असतो. उद्या आता उद्याचं चाललंय नियोजन बघा फेऱ्याचं, उद्या फेऱ्याला जायचं, आजच जायचं होतं फेऱ्याला, पण आम्हाला कसं आहे छकडं बी नव्हतं, त्याच्यामुळं आमचं फेऱ्याचं कॅन्सल झालं.
आमच्यात बी चांगले. छकडं जरा बाहेर गेले, त्याच्यामुळं आमचे ड्रायव्हर बिवर सगळं घरचं जायचं. कंटिन्यू ह्याला म्हणजे शिकावं लागेल. ते विशाल ड्रायव्हर माने, विशाल माने म्हणून आहे, त्यानं ते म्हणजे याला चालवतो
हां.
आमची गाडी हाणायला
वगैरे, गाडी बिडी आणतो. त्याकडे घोडा आहे.
विशाल माने, नाता ड्रायव्हर, परत ना विशाल चव्हाण, विशाल जाधव,
विशाल ड्रायव्हर, विशाल जाधव म्हणून एक ड्रायव्हर आहेत, चांगले फेमस ड्रायव्हर आहेत. ते सुद्धा हाणताला गाडी. त्यांचा शाना बैल आहे, त्यांच्या बैला सगळे बऱ्यापैकी सगळे गावातले फेरे टाकल्यात. ते शिकाव बैल सगळे त्यांच्या बैलाकडून टाकले. आणि चांगले विशाल ते माने त्यांच्याकडे बी घोडं चांगला आहे एकदम, शिकाव घोडा आहे.
काय नाव आहे त्याचं?
शंकर.
शंकर आहे घोड्याचं नाव.
काका, तुम्ही बैलांकडे भविष्याच्या दृष्टीनं म्हणजे कोणत्या पद्धतीने बघताय? म्हणजे व्यवसाय की छंद म्हणून की?
नाही नाही नाही, आपला एक नाद आहे म्हणून बैल आपण पाळलेला आहे. व्यवसाय म्हणजे व्यवसाय आपला हे नाहीच, आपला एक नाद म्हणून हे पोराचा बी नाद आहे, आमच्या घरच्यांचा बी नाद आहे, मंडळीचा, मुलीचा आहे, सगळ्यांचा नाद आहे, त्याच्यामुळे आम्ही हे कोण पाळलेला आहे.
घरच्यांना सगळ्यांनाच?
सगळ्यांनाच एकदम मनापासून आवड आहे त्याची.
हां.
त्याला 8 दिवसाला धुणं असतं, सगळं जिथल्या तिथं त्याचं सगळं म्हणजे सगळं सगळं त्याचं जिथल्या तिथं असतं 8 दिवसांनी.
हां.
दुसरी गोष्ट म्हणजे त्याला असं कुठं बाहेर न्यायचं म्हणलं तर सकाळचं त्याला धुणं बिणं करते ती, ओवाळते ती मस्त सगळं करून मग आम्ही मैदानाला निघतो.
म्हणजे स्वतःच्या पोटच्या पोराप्रमाणे त्याची सगळं काळजी चालली.
पोटच्या, हो हो, पोटच्या पोराप्रमाणे काळजीपूर्वक, एकदम काळजीपूर्वक स्वतःच्या पोटच्या पोरा.
आणि आमच्याकडे एक मोठा बैल आहे भारत म्हणून, ती पण आम्ही चालवतो बिलावतो, आणतो त्याला चालवायला. याला तो घरीचा ठेवला. आज ही बच्चा आहे त्यामुळे ह्याला व्हायचं ही पोटी दिसते, त्यामुळे ह्याची वाईट सेवा चालली आहे. ह्याला घरच्या पोरागतच सांभाळतो एखाद्या.
अजून एकदा नेतो. चल.